नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोजचे बाजारभाव, गाय म्हैस यांच्याविषयी समस्या व इतर शेतीविषयक समस्यांवरती व्हिडिओ टाकत असतो. आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे बघा, सरकारचे जे नवीन धोरण आहे याच्यावरती आहे, याच्यामुळे सोयाबीनवरती काय परिणाम होणार आहे आणि आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव याविषयी आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यात आधी मिळेल. बघा, आज सोयाबीनचे बाजारभाव जर बघितलं, महाराष्ट्रात विविध ठिकाणी सोयाबीनचा लिलाव पार पाडला. त्यातले महत्त्वाचे जे काही बाजारपेठ आहे त्या महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सरासरी 40 ते 50 रुपये सोयाबीनला बाजार मिळालेला आहे. थोड्या दिवसात सोयाबीनचे बाजार आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण केंद्राने राज्याला जी काय तुमची MSP आहे या MSPनुसार धान्य खरेदी करण्यास सांगितलेले आहे. त्याच्यानंतरनुसार पहिला जो आपला महत्त्वाची बाजारपेठ आहे इथं जास्त आवक आलेली होती 4102 क्विंटल. किमान दर जो होता तो 2800 रुपये आणि जास्तीचा दर जो होता तो 4250 रुपये. सर्वसाधारण दर जो होता 3550 रुपये. त्यानंतर दुसरा जो आहे बघा माजलगाव. माजलगावमध्ये एकूण 1397 क्विंटल आवक आलेली होती. 4240 इतका बाजार होता. 3600 रुपये किमान दर आणि 4100 रुपये हा जास्तीचा दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर तिसरी बाजारपेठ जी आहे बघा, ती बाजारपेठ आहे आपली सिन्नर. सिन्नरमध्ये 27 क्विंटल इतकीच आवक आलेली आहे. 4290 इतका बाजार दर आहे. सर्वसाधारण दर 41 रुपये आणि जो किमान दर जो आहे तो 3000 रुपये. त्याचबरोबर या ठिकाणी आवक घटल्यामुळे बाजार स्थिर आहे. त्यानंतर हिंगणघाट. हिंगणघाटचं आपण पहिल्यांदा बघितलं, सगळ्यात जास्त आवक असलेली हा क्षेत्र आहे. इथं आवक आहे 4102 क्विंटल आणि जी सगळा दर जो जास्त आलेला आहे 4250 इतका दर इथं सगळ्यात जास्त नोंदवलेला आहे. त्यानंतर लातूर. लातूरमध्ये बघा, लातूरमध्ये जर आपण बघितलं तर कमीत कमी दर 2800 रुपये आहे, जास्तीत जास्त दर जो आहे 3100 रुपये. याच्यामध्ये जो डागी आहे तो डागी थोडासा